सोलापुरातील मॉडेल क्रिकेट अकॅडमीचा तन्मय घोडके हा राज्यस्तरावर चमकला असून मान्यवरांकडून त्याचा गौरव करण्यात आला आहे. सोलापुरातील मॉडेल क्रिकेट अकॅडमीचा उदयोन्मुख क्रिकेटपटू तन्मय संतोष घोडके याची महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या सोलापूर जिल्हा अंडर फोर्टीन संघासाठी निवड झाल्यानं आनंदाचं वातावरण पसरलं आहे. क्रिकेट क्षेत्रात पहिल्याच प्रयत्नात जिल्हास्तरीय निवड होणं ही मोठी कामगिरी ठरली असून या यशाबद्दल तन्मयचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड, संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, जिल्हा प्रमुख संतोष पाटील तसंच क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू, रणजी क्रिकेटपटू रोहित जाधव, सत्यजित जाधव आणि गौरव वडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना मान्यवरांनी तन्मयचं कौतुक करत सांगितलं की तन्मय हा सोलापूरच्या क्रिकेट विश्वातील उदयोन्मुख तारा आहे. योग्य मार्गदर्शन आणि मेहनतीच्या जोरावर तो नक्कीच राज्यस्तरावर आणि देशस्तरावर चमकेल. तन्मयच्या यशामागं त्याचे प्रशिक्षक, पालक आणि मॉडेल क्रिकेट अकॅडमीचे मार्गदर्शक मंडळ यांचं मोलाचं योगदान आहे. या यशानंतर तन्मयवर पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छांचा वर्षाव झाला असून त्याच्याकडून आणखीन मोठ्या कामगिरीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.